Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. पाहून दुर्लक्ष करू नकोस. स्वामी आज तुम्हाला काही सांगू इच्छित आहेत. फक्त आणि फक्त पाच मिनिटे डोळे बंद करून हा संदेश ऐकून घे. तुझ्या सर्व समस्यांचे निरासन होईल. तुला सर्व उत्तरे मिळतील. समजून घे, तुमच्यावर येणारा प्रत्येक संकट नक्कीच तुला कळेल. आणि हा संदेश शेअर करायला विसरू नको. तुझ्याकडून पुण्याचे काम घडून येईल. तुमच्या एका शेअरने कोणाचं आयुष्य बदलू शकेल, कोणाला योग्य मार्ग मिळेल, तर कोणी संकटातून वाचेल. म्हणूनच नक्की शेअर करा. स्वामी म्हणतात, माझ्या बाळा, मी तुझ्यावर खूप जास्त प्रेम करतो. माझ्या बाळा, कुठल्याही काम तुमच्या जीवापेक्षा मोठा नाही. तुमच्या आयुष्यासाठी नोकरी आहेत, त्याच्यासाठी तुमचं आयुष्य नाही. कृपा करून जमेल तेवढं, झेपेल तेवढंच काम हातात घ्या. त्यासाठी आग्रह धरा. प्रतिष्ठा, पोस्ट, वाढत्या पगाराच्या नादी नादानी किंवा वरिष्ठांची मर्जी संपादन करण्याच्या हव्यासाने न झेपणाऱ्या जबाबदाऱ्या अंगावर घेऊ नकोस. अति खर्चावर आवर घाल. तुमच्या जीवापेक्षा मौल्यवान या जगात काहीही नाही याचं भान ठेव. कुटुंबाला वेळ दे. घरच्या तणावपूर्ण वातावरणाचा परिणाम कामावर होतो आणि घरचं आनंदी वातावरण कामासाठी प्रोत्साहन देतं. स्वतःवर स्वतः मर्यादा घालून घ्या की भयानक स्पर्धा कधीही न संपणारी आहे. तुम्ही कोठे थांबायचं हे तुमचं तुम्ही ठरवायचं. कितीही ताण असला, कुठलीही परिस्थिती ओढावली तरी घरी नीट समजावून सांगा, तुमच्या जीवापेक्षा त्यांनाही अधिक काही नाही याबद्दल खात्री बाळगा. त्यांच्या सगळ्या आशा अपेक्षा तुमच्यावर आहेत. ते आई वडील, जीवनभराच्या साथीची अपेक्षा करणारी बायको आणि त्यांना तुमचा हात धरून आपली चिमुकली पाऊले टाकायची आहे ते चिमणी जीव यांना तुमची खरंच नितांत गरज आहे याची जाणीव ठेवा. त्यासाठी तुम्ही दीर्घायुष्य, स्वस्थ आणि आनंदी राहणं गरजेचं आहे. तणाव नियोजनासाठी तुमच्या आवडीनिवडी जपा. स्वतःसाठी काहीतरी वेळ काढा. संगीत, व्यायाम, योगासने, वाचन इत्यादींसाठी वेळ तुम्हाला हवा. हे सगळं सगळं माहीत असतं आणि तरीही आपण धावत धावत राहतो आणि एक दिवस हातात काहीच उरत नाही. म्हणून म्हणतो बाळा, जीवनात काम कर्म महत्त्वाचं आहे, पण त्याबरोबर जीवनाचा आनंद घ्यायला शिक. आजचा दिवस उद्या नसेल. काळाची किंमत जाणून घ्यायची आणि प्रत्येक दिवसाचा पुरेपूर वापर करून घ्या. वेळ निघून गेल्यावर वेळेची किंमत कळते आणि नंतर उरतो तो फक्त आणि फक्त पश्चाताप. तुला वाटत असेल की तुझ्यावर पश्चातापाची वेळ येऊ नये, तर यासाठी तू आत्ताच सावध हो. काळाचे वेळेचे महत्त्व समजून घे. काळ हा सर्वश्रेष्ठ आहे. तुमचा एक सोन्याचा दिव सोन्यासारखा दिवस मोबाईल बघण्यामध्ये, इकडे तिकडे फिरण्यामध्ये, लोकांची निंदा करण्यामध्ये व झोपण्यामध्ये वाया घालवू नका. एका दिवसाची किंमत जा त्या त्याला विचारा जो मरणाच्या दारात उभा आहे, जो एक दिवस जास्त जग जगण्यासाठी तडफड तडफड करता आहे. वेळी सावध व्हा. आज तुमच्याकडे ही वेळ आहे, उद्या नसेल. उद्या फक्त आणि फक्त असेल ते म्हणजे पश्चाताप. असं करू नका. आजची कामे उद्यावर टाळू नका. आयुष्यात जे काही करायचं आहे ते आजच करा, आत्ताच करा. ठा पुन्हा ठाऊक आहेत उद्या तुम्हाला ही वेळ मिळेल का नाही. तुम्ही जर सहमत असाल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि स्वामी कायम माझ्यासोबत आहेत अशी कमेंट करा. स्वामी म्हणतात, संकटात असताना तुम्हाला मठात येणे किंवा पोथी वाचन किंवा इथी इतर धार्मिक विधी जमणार नाहीत, कारण तेव्हा तुमची मनस्थितीही तशी नसते. कठीण प्रसंगात आणखी दुःखी राहण्यापेक्षा जाता येता उठता बसता कोणत्याही अवस्थेत तुम्ही कोणत्याही ठिकाणी फक्त आणि फक्त माझे नामस्मरण करा. तुझ्या प्रत्येक संकटात मी धावून येईल. माझ्यावर फक्त तू विश्वास ठेव. तुझ्या प्रत्येक संकटात मी धावून येईल. माझ्यावर विश्वास ठेव. जोपर्यंत परक्याने दिलेले दुःख हे भगवंताने दिलेले असते असे वाटत नाही, तोपर्यंत आपण भगवंताचे झालोच नाही असं समजून जा. आणि मी करत नसून परमात्मा करत आहे अशी भावना झाल्याशिवाय मन भगवंतावर अर्पण होणारच नाही. ते अर्पण झाल्याशिवाय फळाची अपेक्षा सुटणार नाही आणि फळाची अपेक्षा सुटल्याशिवाय जीवाला शांती मिळणार नाही. आता एक एक उदाहरण पहा. कोळसा उगाळून पांढरा रंग मिळेल हे म्हणणे जसे वेडेपणाचे आहे, तसेच प्रसम प्रपंचात सुख मिळेल हे म्हणणे वेडेपणाचे आहे. आपण आपले शक्य तितके कर्तव्य केलेच पाहिजे आणि मग स्वामी पा महाराज पाहून घेतील कसे असे म्हणून आनंदी राहिला पाहिजे. आणि प्रत्येक सत्य आणि असत्य गोष्टीला साक्षीदार तो फक्त आणि फक्त परमेश्वरच आहे. आपले स्वामी महाराज हे कधी विसरू नका. म्हणून नेहमी सत्याच्या मार्गाने चाला.
तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या संदेश लाईक करा आणि होय स्वामी शक्तीवर माझा विश्वास आहे टाईप करा. स्वामी म्हणतात सगळं मिळतं, परत वेळ आणि माणूस परत कधीच मिळणार नाही. लक्षात ठेवा, उशीर होईल पण चांगलं होईल. तुम्हाला जसा पाहिजे तसा होईल. वेळ खराब आहे, आयुष्य खराब नाही. मी तुझ्या पाठीशी आहे. संकटे नक्कीच दूर होतील. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर मी स्वामी तुझा भक्त अशी कमेंट करा. होय, स्वामी म्हणतात बाळा मी तुझ्यावर खूप जास्त प्रेम करतो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.